हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर मी लाँग व्हिडिओ बनवणार आहे. तर आज मी असं स्पेशल काहीतरी बनवणार आहे. पावसाळा चालू आहे म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल झालं पाहिजे खाण्यामध्ये. आपण पकोडे वगैरे तर नेहमीच बनवतो किंवा भजी बनवतो, तर आज मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने इथे मी सोयाबीन नगेट्स बनवणार आहे. ते कशा पद्धतीने बनवायचे ते आज मी तुम्हाला इथे रेसिपी दाखवणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सोयाबीन नगेट्स बनवण्यासाठी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे. सोयाबीन छोट्या आकाराचा असो किंवा मोठ्या आकाराचा असो, शक्यतो मोठ्या आकाराचंच आपल्याला इथे सोयाबीन घ्यायचं आहे. हे बघा, एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे आणि हे थंड पाण्यामध्ये आपल्याला दहा मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. आपण आता याला दहा मिनिटं बाजूला ठेवूया. तर आता आपल्याला बटाटे उकडायचे आहेत. या नगेट्समध्ये आपल्याला बटाटेसुद्धा ॲड करायचे आहेत. तर आपण आता बटाटेसुद्धा उकडून घेऊया. चला, आणि साईड बाय साईड आपले बटाटेसुद्धा उकडलेले आहेत. आता या बटाट्याचे आपण साल काढून घेऊया. आणि दहा मिनिटानंतर बघू शकता आपलं सोयाबीनसुद्धा छान असं मऊ झालेलं आहे. हे बघा, आता यातलं सर्व आपल्याला पावडर काढून घ्यायचं आहे. असं दाबून, पूर्णपणे दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला दिसते ना, हे पावडर आहे, व्हाईट व्हाईट पावडर आहे. आता हे सर्व आपल्याला यातलं पाणी पिळून काढायचं आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला सोयाबीन. भिजवलेलं सर्व सोयाबीन आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. जेवढं मावेल तेवढंच आपल्याला इथे घालायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मी ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते घालायच्या आहेत. त्यानंतर ते बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि आता याला पाणी न घालता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे सोयाबीनचा किमा बनवून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तर याच्यामध्ये मी उकडलेले दोन ते तीन बटाटे घातलेले आहेत. त्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स घातलेला आहे, ऑरिगॅनो घातलेला आहे, लाल तिखट घातलं, चाट मसाला घातला, थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे आपले जे लाल तिखट असते ना, तर ती लाल तिखटसुद्धा मी अर्धा चमचा घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातले. आता यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालणार आहे. याच्या अगोदरसुद्धा मी एक ते एक चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे, तर ते सुद्धा मला इथे घालायचं आहे. अजून एक चमचा घालून आता छान आपल्याला इथे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
मिश्रणाचे आपल्याला नगेट्स बनवायचे आहेत. तुम्ही चपटे गोल कसेही बनवू शकता हव्या त्या आकाराचे. तर मी ते आता थोडेसे लांबट करणार आहे नगेट्स. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे नगेट्स बनवून घेतलेले आहेत. थोडेसे लांबट आणि थोडंसं चपटं असं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व नगेट्स बनवून घेतलेले आहेत. आता हे नगेट्स आपल्याला या कॉर्नफ्लॉवरच्या प्युरीमध्ये आपल्याला डीप करायचे आहेत. त्यानंतर मी ते हा ब्रेड क्रम्स बनवलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा डीप करून आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता एक एक करून आपण इथे डीप फ्राय करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने इथे सोयाबीनचे नगेट्स तयार आहेत. चवीला अत्यंत टेस्टी आहेत हे, खूप छान आहेत आणि खूप क्रिस्पी पण झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप असे क्रिस्पी झालेले आहेत. वाव, हे बघा किती सुंदर असे झालेले आहेत नगेट्स. खूप छान टेस्टी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. तर तयार आहेत आपले इथे सोयाबीनचे नगेट्स. खूप सोपी रेसिपी आहे, मुलांना सुद्धा नक्की आवडेल. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.